Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. काही दिवसांपूर्वी मुंबई आग्रा महामार्गावर दरोडा पडल्याची घटना घडली होती. दिनांक अठरा जानेवारी रोजी मध्यरात्रीच्या सुमारास मुंबई येथील जय बजरंग कुरिअर सर्व्हिसची मारुती इको व्हॅनवरील चालक व कुरिअर पोहोच करणारे दोन कामगार मुंबई ते Nashik असे सोने चांदीचे दागिन्यांची कुरिअर घेऊन जात असताना घोटी police ठाणे हद्दीत मुंबई आग्रा महामार्गावर माणिक खांब ते मुंढेगाव शिवारात कारमधून आलेल्या पाच ते सहा दरोडेखोरांनी कुरिअर व्हॅनला अडवून चालकाच्या डोळ्यात मिरची पूड फेकून लोखंडी रॉडचा धाक दाखवून साडेचार किलो सोन्याचे दागिने व बिस्किटे तसेच एकशे पस्तीस किलो चांदीचे दागिने व चांदीच्या विटा, मोबाईल फोन असा एकूण तीन कोटी सदुसष्ट लाख पंचावन्न हजार रुपये किमतीचा मुद्देमाल दरोडा टाकून जबरीने चोरून नेला होता. सदर घटनेबाबत घोटी police ठाण्यात भादवी कलम तीनशे पंच्याण्णव, तीनशे एक्केचाळ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. या संदर्भात तपास करत असताना भौतिक पुरावे, उपलब्ध पुराव्यांचे तांत्रिक विश्लेषण करून सदर गुन्ह्यातील दरोडेखोर हे उत्तर प्रदेश राज्यातील आग्रा येथील असल्याचे निश्चित झाले. त्यावरून स्थानिक गुन्हे शाखा व घोटी पोलिसांचे पथकांना आग्रा येथे रवाना करण्यात आले. त्या अनुषंगाने तपास करून पथकाने देवेंद्र सिंग परमार, आकाश परमार, हुबसिंग ठाकूर, शिवसिंग ठाकूर, जहीर खान या पाच इसमांना आग्रा येथून शिताफीने ताब्यात घेतले.
जानेवारी रोजी संध्याकाळी साधारणतः साडेदहाच्या दरम्यान एक मारुती इको गाडीमधून, जी गाडी झवेरी बाजार या ठिकाणाहून निघालेली होती आणि त्यामध्ये साधारणतः साडेचार किलो सोनं आणि एकशे पस्तीस किलो चांदी, काही तयार माल, त्याचप्रमाणे काही सोन्याची बिस्किटं आणि चांदीच्या विटा अशा स्वरूपामध्ये हा मुद्देमाल घेऊन तीन इसम या गाडीतून प्रवास करत होते. मुंबई आग्रा महामार्गावर रात्री तीनच्या दरम्यान मुंढेगाव शिवार या ठिकाणी ते आलेले असताना अचानकपणे पाठीमागून एका कारने त्यांना ओव्हरटेक केलं आणि त्यांना ती गाडी थांबवायला भाग पाडलं. त्या गाडीतल्या इसमांनी ह्या ड्रायव्हरच्या डोळ्यामध्ये मिरची पूड टाकली, त्याचप्रमाणे त्यांना मारहाण केली. परिस्थिती ओळखून फिर्यादी पार्टीतला एक जो इसम होता तो घटनास्थळावरून पळून जाण्यामध्ये यशस्वी ठरला. हा जो मूळ गाडीचा ड्रायव्हर होता त्याला आरोपींनी आपल्या गाडीमध्ये टाकलं आणि ह्या मालासहित, म्हणजे याच्यामध्ये साडेचार किलो सोनं आणि एकशे पस्तीस किलो चांदी होती, ह्या मालासहित ही गाडी आरोपींनी त्या ठिकाणाहून पळून नेली. काही अंतरावरती गेल्यानंतर पुन्हा ती गाडी थांबवली आणि त्यातला सगळा जो मुद्देमाल आहे तो स्वतःच्या गाडीमध्ये टाकून आरोपींनी nashikच्या दिशेने पोबारा केलेला होता. दिनांक अठरा रोजी पहाटेला हा प्रकार झाल्यामुळं पोलिसांना खबर मिळताच त्या ठिकाणाहून त्या ठिकाणी police पोहोचले आणि नंतर कलम तीनशे पंच्याण्णव भादवीखाली ह्या गुन्ह्याची नोंद घोटी police स्टेशन या ठिकाणी करण्यात आलेली होती. हा गुन्हा घडल्यापासून घोटी police स्टेशन आणि स्थानिक गुन्हे शाखा ह्या दोन शाखांची किंवा police स्टेशनची जी पथकं आहेत ती याच्या तपासामध्ये कार्यरत होती. आता ह्या गुन्ह्याची उकल झालेली आहे. ह्या गुन्ह्यामध्ये एकूण आठ आरोपी निष्पन्न झालेले आहेत. त्यातल्या पाच आरोपींना आम्ही पकडलेलं आहे आणि यातली यातला जो काही गेलेला मुद्देमाल आहे असा अडीच किलो सोनं आणि पंचेचाळीस किलो चांदी एवढा मुद्देमाल आम्ही हस्तगत केलेला आहे. हे पाचही जे अटक करण्यात आलेले आरोपी आहेत ते आग्रा, राज्य उत्तर प्रदेश या ठिकाणचे रहिवासी आहेत. आणखी तीन आरोपींच्या आम्ही शोधामध्ये आहोत. यातला जो एक आरोपी आहे आकाश परमार नावाचा, तो ह्या कुरिअर कंपनीमध्ये कामाला होता आणि मागील एक महिन्यापूर्वी त्याने ते काम सोडलेलं होतं. त्याने दुसऱ्या एका जो देवेंद्र सिंग नावाचा जो प्रमुख आरोपी यामधला आहे त्याला ही खबर दिलेली होती की ह्या कुरिअर कंपनीची गाडी रात्री साधारणतः एक दीड वाजेच्या नंतर घोटी टोल नाका पास होते आणि त्याला त्याच्यामध्ये तुम्ही जर त्या गाडीला लुटलं तर त्याच्यामध्ये खूप माल मिळेल अशा स्वरूपाची बातमी या आकाश परमारने देवेंद्र सिंग याला दिलेली होती. नंतर देवेंद्र सिंग याने हा सगळा सगळ्या आरोपींना एकत्र करून ह्या हा जो गुन्हा आहे त्याला पूर्णत्वास नेलेलं होतं.
तर हे जे आरोपी आहेत यातल्या दोन आरोपींच्या विरुद्ध यापूर्वी गुजरात राज्यामधून साधारणतः पाच किलो सोनं अशाच पद्धतीने लुटून नेल्याचा एक गुन्हा देखील नोंद आहे. आरोपींच्या विरुद्ध इतर काय अभिलेख आहेत याची पडताळणी आम्ही आता करतोय.
सदर आरोपींची शिताफीने चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. सदरची कारवाई वरिष्ठांनी केलेले मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे police निरीक्षक हेमंत पाटील, घोटी police ठाण्याचे police निरीक्षक विनोद पाटील, सहाय्यक police निरीक्षक संदेश पवार, सहाय्यक police निरीक्षक गणेश शिंदे, police हवालदार नवनाथ सानप, police नाईक विश्वनाथ काकड, police हवालदार सागर काकड, शांताराम घुगे, योगेश पाटील, सुधाकर बागुल, police Naik Hemant Gilbile, Pradeep Bahiram, police constable Naushad Shaikh तसेच घोटी police स्टेशनचे police उपनिरीक्षक सुदर्शन आवारी, police नाईक रामकृष्ण लहामटे, मिलिंद पवार, चालक police हवालदार भूषण थोरबिसे यांच्या पथकाने केली आहे. police पथकांनी केलेल्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल police अधीक्षक शहाजी उमाप यांनी तपास पथकास पंचवीस हजार रुपये किमतीचे बक्षीस जाहीर करून सर्वांचे अभिनंदन केले. Pravin Surude, Daksh news, Nashik.